दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. चौल येथील प्रसिद्ध असं श्री दत्त मंदिर. इकडे आपण आता आलेलो आहोत आणि इथून ह्या पायऱ्यांनी वरती जाणार आहोत. आता दत्त जयंतीची तयारी म्हणून कदाचित वरती हे भजन कीर्तन चालू आहे. आता आपण दत्त मंदिराकडे जात आहोत. ह्या पायऱ्यांनी आपण चेऊलवरनं येऊ शकतो आणि इथे सराई. आणि आपण आत्ता जे आलेलो आहोत या रस्त्याने आलेलो आहोत. चला जाऊया. नको शकणार. हे असं पायऱ्याने आपण वरती जात आहोत. हे बघा, जसं आपण वरती येतो तसा आपल्याला नजारा असा खूप छान दिसतो. समोर अरबी समुद्र आहे आणि नारळाची झाडं सगळीकडे पसरलेली. खूप छान असा व्ह्यू आहे. इथून पुढे आपण पायऱ्याने जाऊया. हे बघा, आता आपण वरती पोचलेलो आहोत आणि भजन सुरू आहे. काही दिवसात दत्त जयंती आहे आणि म्हणून सप्ताह चालू आहे इथे. आता आपण दत्त मंदिरात पोचत आहोत.
हनुमान म्हणे माझ्या पायाचा कडा, हनुमान म्हणे माझ्या पायाचा कडा,
हनुमान म्हणे माझ्या पायात कडा, हनुमान म्हणे माझ्या पायात कडा,
हनुमान म्हणे
बलवान, नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो.
हनुमान, नमो गजानन नमो हनुमान.
भक्तजन येत आहेत दर्शनासाठी दत्तगुरूंच्या. खूप छान असं मंदिर आहे, एकांत आणि शांतता असे आहे. नक्की या तुम्ही, अवश्य भेट द्या.